नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आता उद्या दिनांक आहे 1 सप्टेंबर, तर राज्यामध्ये 1 तारखेच्या नंतर म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये पाऊस कसा राहणार आहे याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर उद्याच्या दरम्यान जे आहे राज्यातील वातावरण कसे राहील, कोणत्या भागामध्ये पाऊस राहील व कोणत्या भागामध्ये पावसालाही उघडीप राहणार आहे याबद्दल आपण जे आहे थोडक्यात या ठिकाणी जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी बांधवांनो, जे आहे सध्या आपल्याला जे आहे राज्यामध्ये आजसुद्धा जे आहे रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे मराठवाड्यातील काही भागामध्ये आणि विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये पावसाची हजेरी पाहायला मिळेल. तसे आता उद्या दिनांक आहे 1 सप्टेंबर, जसं की आपण सांगितलं होतं की राज्यामध्ये जे आहे 1 सप्टेंबरपासून ते 8 तारखेपर्यंत राज्यामध्ये पावसाचे वातावरण राहील. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये 1 सप्टेंबरपासून ते 8 तारखेपर्यंत राज्यामध्ये जे आहे या ठिकाणी रोज पाऊस पडणार आहे. परंतु हा जो पाऊस पडणार आहे हा पाऊस फक्त दुपारनंतर ते रात्रीच्या दरम्यान राहील आणि सकाळपर्यंत जे आहे सकाळपासून ते दुपारपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना जी काही आपली शेतीची कामे करायची असेल तर शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे या 1 तारखेपासून म्हणजे दुपारपर्यंत या ठिकाणी करून घ्यावीत आणि सकाळपासून ते दुपारपर्यंत राज्यातील हवामान जे आहे कोरडे राहील. दुपारच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता आपल्याला जे आहे या ठिकाणी पाहायला मिळेल. हा पाऊस जे आपल्याला जे मराठवाड्यामध्ये आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये जास्त राहील आणि मुंबई, पुणे, कोकणपट्टी या भागामध्ये आपलं जे पावसाचा जोर हा थोडाफार कमी राहील. परंतु मराठवाडा, खानदेशचा परिसर आणि पश्चिम महाराष्ट्र, विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची ज्या ठिकाणी जोरदार हजेरी आपल्याला उद्यासुद्धा पाहायला मिळणार आहे 1 सप्टेंबरच्या दरम्यानसुद्धा. तर राज्यामध्ये जे आहे 8 तारखेपर्यंत राज्यामध्ये रोज पाऊस पडणार आहे. 8 तारखेच्या नंतर राज्यातील हवामान ज्या ठिकाणी पूर्णपणे आपल्याला कोरडे राहणार आहे. तर हा होता शेतकरी मित्रांनो हवामान अंदाज. तर तुम्हाला आमचा हवामान अंदाज आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.